नमस्कार, Sahyadri Kitchensमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आवळ्याची चटणी. हे बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे आवळा, मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरे, आलं, गूळ. हे सगळं आपण कमी अधिक प्रमाणात घेऊ शकतो. त्याचबरोबर चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. चला तर मग चटणी बनवून घेऊ. प्रथमतः आवळा आपण अशा पद्धतीने बारीक कापून मिक्सरमध्ये भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. बघा, आवळा हा भरपूर आजारांवरती फायदेशीर आहे, जसे लघवी साफ न होणे, आम्लपित्त, चक्कर येणे, पोट साफ न होणे. नियमितपणे आवळ्याचे सेवन केल्यास शरीरातील रक्ताभिसरण क्रियासुद्धा सुरळीत होते. त्याच पद्धतीने स्मरणशक्ती चांगली होते, त्यामुळे मुलांना नेहमी आवळा द्यावा. या आवळ्यामध्ये क जीवनसत्व भरपूर प्रमाणात असल्यामुळे त्वचा रोगावर सुद्धा उत्तम असे औषध आहे. परंतु हा आवळा चवीला आंबट असतो, तुरट असतो, कडवट आणि गोडही असतो. आपल्याला आवळा बघायला तर आवडतो, त्याला आपण बाजारातून घरीही घेऊन येतो, परंतु त्याचे सेवन करत नाही. तर अशा पद्धतीने जेव्हा आपण चटणी बनवणार आहात, नक्कीच तुम्हाला ही चटणी आवडणार आहे आणि आपल्या जेवणामध्ये आपण तिन्ही वेळ या चटणीचा वापर करू शकतो. त्यामुळे बघा, अशा पद्धतीने सगळा आपण हा आवळा कापून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण मिरची टाकून घेणार आहोत. आपल्या चवीनुसार जसे तुम्ही तिखट खात असाल त्या पद्धतीने याच्यामध्ये मिरची टाकून घ्यायचे. त्याच पद्धतीने लसूण आणि भरपूर अशी कोथिंबीर, जेवढी तुम्ही कोथिंबीर टाकणार आहात ती आपल्या शरीरास चांगली असते. तर या कोथिंबीरचा वापरसुद्धा आपण या चटणीमध्ये चांगल्या पद्धतीने करून घेणार आहोत. सुंदर अशी बघा, मी भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, याचाही वापर आपण या चटणीमध्ये करायचा आहे. मी दांड्यासहित कोथिंबीर घेतलेली आहे, कारण की पानांपेक्षा या दांड्यांमध्ये जास्त स्वाद असतो. त्याच पद्धतीने लसूण आणि आल्याचा मी छोटासा तुकडा घेतलेला आहे, ते आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने जेव्हा आपण चटणी बनवणार आहोत तर तुम्ही बघाल की ही चटणी आपण कोणती भाजी नसेल तरीही या चटणीसोबत आपण 1 ते 2 भाकरी नक्कीच खाणार आहोत. जिरा टाकून घेऊ. जिराही पचनास छान असतो, त्यामुळे आपल्याला पोट विकार जे आहे त्यामध्ये आपल्याला याच्यामध्ये फायदा मिळतो. त्याच पद्धतीने चवीनुसार थोडा गुळही टाकायचा आहे, म्हणजे आंबट गोड अशी ही चटणी खूपच छान चवीला लागते. त्याच पद्धतीने यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. एकदम पेस्ट करायची नाही, ओबडधोबड अशी चटणी वाटून आपली तयार करायची आहे. बघा, अशा पद्धतीने आपली चटणी तयार आहे. ही रेसिपी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.